आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. जीवाचं रान करून हातात हात देऊन आपल्या माणसाचं, आपल्या लोकांचं सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
मी अनेक वेळेस म्हटलो आणि पुन्हा एकदा म्हणतो की प्रतीक सारखा कार्यकर्ता लाभणं हे मी माझं भाग्य समजतो की अशा प्रकारे एक युवक एखाद्या नेतृत्वाला मान्य करून त्याच्या प्रेमासाठी, त्याच्या आदर्शासाठी झोकून देऊन काम करतो. आणि म्हणून जेव्हा प्रतीक सारखा एक जरी मुलगा प्रत्येक गावात नगर तालुक्यामध्ये मला मिळालं तर नगर तालुक्याचं पूर्ण चित्र बदलून जाईल, हे मी तुम्हाला आश्वासनाने सांगतो. आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी एक भेट या गावाला देतो की साखळी योजनेमध्ये संपूर्ण अकोळनेर गावाचा समावेश होईल. हा शब्द या वाढदिवसाच्या निमित्ताने अकोळनेर गावाच्या प्रत्येक ग्रामस्थाला आपण देऊ.